हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो गुड मॉर्निंग. आणि पिहूचं बघा सकाळी सकाळी रडणं चालू आहे, कारण तो जेव्हा केव्हा आरशात पाहतो ना इतक्यात, तर त्याचं एकच म्हणणं असतं, माझ्या डोळ्याचे जे आयब्रोज आहेत ना मम्मा खूप मोठे आहेत, गर्ल्ससारखे आहेत आणि ते मला नको आहेत, तू मला कट करून दे. आणि 3 दिवस झाले सतत त्याचं हे रडणं चालू आहे. आणि तो ज्या आयलॅशेस आहे ना त्याला आयब्रो म्हणतो आणि त्याचे आयलॅशेस खरंच खूप मोठे आहेत आणि खूप कर्ली आहेत. ते खरंच म्हणजे छान दिसतात, मुलीसारखे दिसतात. आणि तेच त्याला आता नको झालेले आहे, म्हणून त्याचं सकाळी सकाळी आकांड तांडव चालू होता. जोपर्यंत तू मला कट करून देत नाही तोपर्यंत स्कूलला जात नाही असं त्याचं म्हणणं होतं. सो कसं तरी त्याला मनवलं आणि स्कूलला पाठवलं. आणि त्यानंतर बघा आज आरोहीला सुट्टी असल्यामुळे आरोही घरीच आहे. आणि आरोही घरी असल्यामुळे ना आज म्हणजे उठली तर मी वेळेवरच, कारण ना सवयच झालेली आहे, माहीत नाही म्हणजे उठायचं नसलं तरी जाग येऊनच जातो. माझी आणखी झोपायची इच्छा होती पण झोप काही येतच नव्हती. म्हटलं पडून पडून टाइमपास केल्यापेक्षा आपले कामं आवरलेली परवडतात. त्यामुळे मग मी म्हणजे बेडवरनं उठूनच गेली, कारण तशीही झोप येत नव्हती. विनाकारणचा टाइमपास नको म्हणून. आणि त्यामुळे मग आंघोळ वगैरे ना आज लेटच होणार होती, म्हणून म्हटलं चला आज छान केसांना ऑइलिंग करूयात. आणि हे ऑइल मी 2-3 दिवसापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. खूप मस्त ऑइल आहे आणि त्याचे रिझल्ट खरंच खूप छान येतात, मला तरी छान आलेले आहेत. आणि त्यामध्ये ना ट्री ट्री ऑइलचे काही थेंब टाकलेत मी, त्यामुळे त्याचा स्मेलही येत नाही आणि मस्त असा रिलॅक्सिंग वेगळा स्मेल येतो त्याचा. तर मस्त त्याने चंपी केली मी आणि 2 तासानंतर हेअर वॉशसुद्धा केलेत आणि इतके छान म्हणजे शायनी आणि सिल्की झाले होते ना यांना केस. बाय the way मी म्हणजे कंडिशनरसुद्धा यूज केलं नाही तरीसुद्धा केस खूप सॉफ्ट झाले होते. आणि इथे मी माझी टिकली वगैरे लावून झालेली आहे तयार. आणि आंघोळ करून येईस तोवरनं बघा इथे मुलांनी इतका म्हणजे खूपच जास्त पसारा करून ठेवलेला होता. आणि आज ना मी म्हणजे भरपूर कामं केलीत आणि ऑइलिंग केलं होतं आणि ते मला छान 3-4 तास तरी केसांमध्ये मुरवून घ्यायचं होतं. त्यामुळे म्हटलं आधी कामं आटोपलेत आणि नंतर आंघोळ केली. आणि आता जवळपास 2 वाजलेले आहेत आणि मुलांनी बघा आंघोळ होईस्तोवर बघा इतका पसारा करून ठेवलेला आहे.
कोणी घ्यायला सांगितलं एवढं सर्व?
This is our idea. My idea. Oh, याने तर काहीच नाही केलं. हे बघ माझा प्लेट.
आणि मुलं ना कधी कधी असेच करतात, म्हणजे सर्व कामं झाले आणि नंतर मी कपडे वगैरे वॉश केले, नंतर आंघोळ केली, म्हटलं झालं आता मी छान आराम करते. तर घरात बघा हा असा सर्वीकडे पसारा करून ठेवलेला होता. इवन कारलंसुद्धा घेतलं होतं. <laughs> म्हणजे काय करतील मुलं ना कधी सांगता येत नाही. आणि एवढंच नाही तर तुम्हाला दाखवते, बेडरूममध्ये सुद्धा तेवढाच पसारा मांडलेला होता. म्हणजे स्केच पेन, पेन्स, फेविकॉल, म्हणजे काय काय, म्हणजे काय सांगू तुम्हाला, इतकं काही काही काढून ठेवलं होतं ना, पूर्ण टेबल म्हणजे भरून गेला होता. आणि सोबतच किचनमध्ये पण आगाऊपणा हा करून ठेवलेलाच होता. सो बघा ही किचनची जी रॅक आहे ना, तर इथे बघा असं करून ठेवतो रोज, मी रोज पुसते, पण पिऊ रोज इथे ड्रॉइंग करतो आणि करायला काही हरकत नाही, पण ना पुसून नाही ठेवत आणि ते मग येता जाता कपड्यांना लागतं, त्यांच्याच लागतं. मी तरी सांभाळूनच म्हणजे रेटत नाही कधीच, पण पिहू मात्र स्वतःचे कपडे खराब करत राहतो, त्यामुळे नको वाटतं. सो पण काही पर्याय नाही, म्हणून आता शेवटी आता मीच घेतला पसारा आवरायला. त्यांना सांगितलं एक दोनदा, पण त्यांचं ते रिकामी कामं तिथे चालूच आहेत म्हटल्यावर ते काही गोष्ट ऐकेनात. तर मीच हा सर्व बेडरूममधला पसारा व्यवस्थित आवरून ठेवला. आणि सोबतच मला ना तुम्हाला आणखीही काही दाखवायचं आहे, म्हणजे मुलांनीच पसारा घालून ठेवला असं नाही, तर माझ्या किचनमध्ये चला, तुम्हाला मला काही दाखवायचं आहे. हे बघा माझं कबड आणि ही याची अशी अवस्था झालेली आहे आणि का झालेली आहे त्याचं कारण तुम्हाला मी आता दाखवते. ॲक्च्युली ही क्लिप ना 5 सप्टेंबरची आहे. आरोही टीचर बनून गेली होती स्कूलमध्ये, तर तिला साडी घालायची होती, तर तिने ना सर्व साड्या काढल्यात. मी तिला एक दोन साड्या दाखवल्यात, पण तिला एकही आवडेना. सो तिने सर्व साड्यांचे बॉक्स काढले, साड्या चेक केल्यात आणि असा पसारा करून ठेवला. बरं एवढंच नाहीत बघा, देवाची भांडीसुद्धा घासायची आहे. तर माझं इथे चालू होतं अक्कड बक्कड बंबे बो, आणि मग आला कबडवर, पण खरंच माझी इच्छा नव्हती, म्हटलं नको नंतर करू, आपण आधी देवाची भांडे घासून घेऊ, कारण मला माहीत होतं कबड क्लीन करायला मला खूप वेळ लागणार होता. सो आधी देवाची भांडी क्लीन करायला गेली तर जे मॅजिक लिक्विड मी तयार करून ठेवलं होतं ना, त्याने आधी क्लीन करायला घेतलं, पण माहीत नाही मला त्यामध्ये ना पाणी होतं. मी बसली क्लीन करत आणि नंतर लक्षात आलं अरे हे तर क्लीनच होत नाही आहे. पण नंतर लक्षात आलं की नाही, यामध्ये फक्त पाणी आहे आणि डेफिनेटली हा कार्टूनपणा माझ्या पिहूचाच असेल. त्याने ते पाणी काय केलं माहीत नाही आणि त्या जागी ना यामध्ये फक्त पाणी ॲड करून ठेवलेलं. सो शेवटी काय एकच पर्याय होता माझ्याकडे, सरळ आपली पितांबरी घेतली आणि सर्व भांडी जी आहेत ना ती क्लीन केली.
आणि पितांबरीनेही भांडे खूप लवकर क्लीन होतात, पण माहीत आहे का हात खूप खराब होतात, म्हणून पितांबरी नकोशी वाटते. पण जाऊ दे, आता ऑप्शन नसलं की पितांबरीच बरी. आणि बघा इथे माझे सर्व जे देवाचे भांडे आहेत ना ते घासून अगदी चकाचक झालेले आहेत. आणि आत्ता मी कबर्ड क्लीन करायला घेत आहे, कारण मला ना यासाठी मेंटली प्रिपेअर्ड होण्याची खरंच गरज होती. आणि आधी जर कबर्ड क्लीन केलं असतं ना मग तर मला ही भांडी घासायची खरंच कंटाळाच आला असता. म्हणून म्हटलं आधी भांडी घासून घेऊ, कारण काल पण नाही घासणं झालीत. आणि त्यानंतर कबर्ड आवरायला घेऊ. आणि हे ना सर्व साड्या आरूनी काढल्या, एक एक मम्मा मला घालून दाखव, मग हिचा कलरच खूप डार्क आहे, हिचा कापडच जाडा आहे, ही मला तोलणारच नाही, असे खूप म्हणजे खूप सारे कारणं सांगत ना तिने सर्व साड्यांच्या घड्यासुद्धा मोडल्या. तिला ब्राईट कलर नको होता, डार्क कलर नको होता, म्हणजे खूपच नखरे. आणि बाय the way ती पहिल्यांदा साडी घालत होती, फक्त एक दोनदा डान्ससाठी तिने पातळ वगैरे जे घातलं असेल ते घातलं असेल, पण साडी पहिल्यांदाच घालत होती. आणि एवढा सर्व पसारा करूनही तिला माझी एकही साडी आवडली नाही. शेवटी बाजूला राहतो मोक्ष, त्याच्याकडे गेली आणि त्याच्या मम्मीची साडी घेऊन आली. बोलली अशी सिंपल साडी मला पाहिजे, तर मी म्हटलं ठीक आहे ती घाल. आणि तिचं ब्लाऊजसुद्धा आरोहीला परफेक्ट आलं, म्हणजे कुठेच एखादी शिलाई पण मारावी नाही लागली किंवा काहीच करावं नाही लागलं. मग त्यामुळे म्हटलं खूपच छान, कारण माझी साडी जरी घातली असती तर पुन्हा ब्लाऊजचा प्रश्न हा आलाच असता. आणि आजपर्यंत ना आरोहीला आपण असं म्हटलंही ना साडी घाल तर ती नाहीच बोलायची, त्यामुळे मी तिला आजपर्यंत ब्लाऊज वगैरे सुद्धा म्हणजे असं स्पेशली शिवलेलं नव्हतं. पण अश्विनीची साडी मिळाल्यामुळे मग तिचं ब्लाऊज पण तिला परफेक्ट आल्यामुळे मग आरूचा प्रश्नच मिटला. आणि बघा ना मुली किती लवकर मोठ्या होतात. अगदी माझ्या मागे मागे मम्मा मम्मा करत फिरणारी आरू, जो ड्रेस मी घेतला तो चुपचाप घालणारी, एकही प्रश्न न करणारी. आज तिला तिची चॉईस आली, तिला माहीत आहे तिला कोणता कलर हवा आहे, कशी साडी हवी आहे. खरंच <laughs> म्हणजे मला तर त्या दिवशी तिचं कौतुकच वाटत होतं. आणि हे माझं काम म्हणजे पेंडिंगही या कारणाने होतं, कारण 5 ऑफ सप्टेंबरला हा सर्व पसारा तिने केला. 6 तारखेला होती हरतालिका, नंतर 7 तारखेला आले गणपती बाप्पा. आणि तेव्हापासनं मग अशी मी जास्तीची क्लिनिंगची कामं वगैरे करत काही बसलीच नाही, कारण मग बाप्पांसोबतच जास्तीत जास्त वेळ हा गेला. हार करू देत, दुर्वा निवडू देत, मोदक करू देत किंवा आरती दोन्ही टाईम, म्हणजे वातावरणच काही वेगळं होतं की ह्या सर्व कामांकडे ना माझं लक्षच गेलं नाही. पण आज म्हटलं नाही, आज तर हे काम झालंच पाहिजे, कारण किती दिवस असा पसारा ठेवणार नाही का घरात. सो मी सर्व साड्यांच्या ना व्यवस्थित घड्या घालून घेतल्या, आधी बॉक्समध्ये ठेवल्यात आणि त्यानंतर ना कबर्ड क्लीन केलं आणि आत्ता हे बॉक्स मी कबर्डमध्ये ठेवत आहे.
आणि म्हणजे असं क्लीन आणि ऑर्गनाईज असलं ना खरंच डोळे मात्र खूप सुखावतात, हात दुखतात काम करून, पण खूप मस्त दिसतं ना. आणि ऑर्गनाईज असलं की जरा बरंही वाटतं. त्यानंतर ड्रेसही तसेच झाले होते आणि ती माझी चुकी असेल, कारण आरोहीने ड्रेसला हात लावलेला नाही. सो इथे ड्रेस सर्व मी काढलेत, घडी केली आणि त्यांचे प्रेस करायच्या होत्या, त्यामुळे इतक्या काही प्रॉपर घड्या मी घालत बसलेली नाही. त्यानंतर ब्लाउजेससुद्धा इकडचे तिकडे झालेच होते, तर ते इथे मी व्यवस्थित घड्या करून ठेवत आहे. सोबतच बघा पेटीकोटच्या घड्यासुद्धा ही आरोहीने मोडल्या होत्या, तिने घालून बघितलं होतं कारण हाईटचा प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे सर्व पेटीकोटही तिने विस्कटून टाकले होते. आणि माझ्याकडे ना पेटीकोट मोजकेच आहेत, जे कलर म्हणजे युनिव्हर्सल असतात, एक दोन म्हणजे एक पेटीकोट 3-4 साड्यांवर तरी जाईल असे पेटीकोट मी निवडत असते आणि तशा प्रकारचे मोजकेच पेटीकोट माझ्याकडे आहेत. आणि लास्ट राहिली ही ओढणी, जी पिहू घेऊन गेला होता की माझी ओढणी आहे, कारण त्याच्या डान्ससाठी घेऊन आलेली मी. सो आता त्याने ती आणून दिली तर घडी करून ठेवली. आणि इथं माझं कपडनं अगदी म्हणजे नीटनेटकं आणि ऑर्गनाईज झालेलं आहे आणि पूर्ण 1 तास मला याला द्यावा लागला. आणि आता म्हणजे बराच वेळ झालेला आहे, जवळपास संध्याकाळ होत आलेली आहे आणि आत्ता मला टिफिन बनवायचा आहे. सो यापूर्वी म्हणजे कबड आवरून झाल्यावर मी पिहूचा अभ्यासही घेतला आणि आत्ता मला बनवायचं आहे इथे वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत बनवताना ना मी वांग्याला भाजण्यापूर्वी असे चाकूने कट लावून घेते आणि त्यानंतर ते भाजायला ठेवते. त्यामुळे काय होतं ते लगेच म्हणजे भाजून येतात. आणि माहीत नाही का ही जी म्हणजे वांगी भाजायची चाळणी आहे माझ्याकडे, ही नुसती वाकडी तिकडी झालेली आहे, पण तरी काम चालतं. तर इथे बघा मी वांगी भाजायला ठेवलीत आणि मस्त अशी वांगी भाजून होईस्तोवर इकडे कांदा, लसूण आणि टोमॅटो वगैरे सर्व मी कट करून घेत आहे. आणि आता कांदेनं म्हणजे त्याची साल पूर्ण माहीत नाही का तर पूर्ण बुरशी लागून येत आहे, काळे काळे होत आहेत. तर प्रत्येक वेळेस अशी साल काढल्यानंतर मी ते कांदेनं व्यवस्थित वॉश करून घेते आणि नंतरच चिरायला घेते. आणि वांग्याचं भरीत ना आमच्याकडे सर्वांनाच खूप जास्त आवडतं. आणि हे भरीत ना मी बऱ्याचदा कांद्याची पात टाकून किंवा मग मस्त मेथी टाकूनही करत असते, खूप टेस्टी होतं तसंही. पण आज ना माझ्याकडे कांद्याची पात आहे न मेथी आहे, सो मी असंच टोमॅटो आणि कांदा वगैरे टाकून करणार आहे. तरी पण बघा खूप मस्त टेस्टी होतं आणि म्हणजे सर्वजण खूप आवडीने खातात, अगदी चमचमीत होतं. आणि इथे लसूण मी ठेचून किंवा पेस्ट वगैरे करून काही घेत नाही आहे, फक्त असे छोटे छोटे कट करून घेत आहे. आणि त्यानंतर बघा आता सकाळची भाजीसुद्धा आहे, त्यामुळे मी 3च वांगी घेतलेली आहेत.
आणि सकाळी मी मस्त मिरचीची भाजी केली होती आणि ऑलरेडी त्याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, त्यामुळे आज ती रेसिपी मी काही शेअर केली नाही. आजही भाजी खरंच मस्त झाली होती. आणि आता ना म्हणजे बराच वेळ झाला होता, त्यामुळे गरम गरमच वांगीनं अशी साल काढायला घेतलेली आहेत. थोडंसं भाजत पण आहे, पण खरंच माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे, कारण टिफिनवाले काकानं 7:15 वाजेपर्यंतच येतात. कधी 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 7:30 किंवा 8लाही येतात, पण टिफिन हा 7:15 वाजेपर्यंत रेडी ठेवला ना मग ते कधीही येत टेन्शन नसतं. आणि मी ना म्हणजे वांगी भाजून झाल्यावर साल काढून झाल्यावर ना असं बारीक बारीक कट करून ते चेक करत असते. आणि मी असं चेक करत असतानाच ना आरोही आली माझ्याजवळ आणि काय म्हणते ते बघा.
मम्मा, तुला वांग्यात काय शोधत आहे? सांग ना.
तू सांग काय शोधत असेल?
वांग्याचे बीज.
वांग्याचे बीजचं मी करणार काय आहे शोधून? मी यात जे शोधत आहे ना ते जर सापडलं ना तर तू पुन्हा कधीच वांगे खाणार नाही.
हा. मम्मा, तू अडी, मम्मा, तू त्याचे बीज घेशील आणि झाडात टाकशील, त्याचे झाड उगील.
असं शिजवलेल्या वांग्यातलं बीचं झाड नसते उगवत, बी कच्चं.
मम्मा, अडी, मम्मा, तू अडी शोधत आहे. या!
कारण बऱ्याचदा असं होत असतं, वांगं वरून अगदी नीटनेटकं दिसतं, एक छोटं छिद्रही दिसत नाही, पण आतमध्ये अळ्या निघतात. त्यामुळे दोन दोनदा मी चेक करत असते. आणि वांग्याचं भरीत कसं लोखंडाच्या कढईत करू शकत नाही, कारण ते काळवंडते, हिरवं पडते. त्यामुळे मला पाहिजे होता ॲल्युमिनियमचा गंज आणि हा एकच आहे माझ्याकडे. त्यामुळे सकाळची भाजी मी काढून ठेवली, घासला गंज आणि आता भाजी करायला घेत आहे. वांग्यासाठी मला खरंच स्टीलची कढई घ्यायची आहे, पण आणखी वेळ आहे तिला. तोपर्यंत मग याच गंजामध्ये मी वांग्याची भाजी असू देत किंवा भरीत वगैरे असू देत ते करत असते. तर इथे जिरं मोहरी तडतडली, त्यानंतर कांदा लसूण टोमॅटो छान टाकला आणि तो लवकर शिजावा म्हणून बघा इथे मीठ घातलं आणि ते छान शिजत आल्यावर आता मला जे कोरडे मसाले टाकायचे होते, पण घाई गडबड इतकी झाली की पुन्हा मी मीठच घातलं. पण मग बरं झालं की एकाच ठिकाणी घातलं होतं ना, तेवढं जे तिथं होतं ना कांदा किंवा टोमॅटो ते काढून टाकलं मी. नंतर त्यामध्ये तिखट, हळद, मीठ वगैरे घातलं आणि थोडासा छान गोडा मसालाही घातला. त्यानंतर मग हे बारीक केलेलं जे स्मॅश केलेलं आपलं वांगं होतं ना ते घातलं आणि मस्त असं परतून घेतलं. वांग्याचं भरीत ना अशा प्रकारे कराल ना खरंच मस्त भन्नाट लागते. आणि सोबतच मी काय करते त्यामध्ये ना ते थोडंसं शिजत आलं की छान शेंगदाणे भाजून घेते आणि त्याचं थोडंसं कूट करते आणि ते घालते. त्याने आणखी छान चव येते, म्हणजे मला तरी आवडते, आमच्याकडे सर्वांनाच आवडते. आणि भरीत बनवत असताना सोबत सोबत माझ्या पोळ्याही बनवणं चालू होत्याच.
तर बघा भरताचा कलर बघा किती छान आलेला आहे आणि भरीत चवीलाही खरंच मस्तच झालं होतं. सो चला फ्रेंड्स, या छान अशा रेसिपीसोबत व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत छान छान कमेंटही करा. बाय, टाटा.